लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता वरद शाळेतून आलेला असतो. त्याच्यानंतर त्याचा चेहरा सॅड दिसल्यामुळे जयंत त्याला विचारतो की वरद काय झालंय? त्यानंतर वरद म्हणतो की मला डिप्रेशन आलेलं आहे. जयंत म्हणतो की हा डिप्रेशन वगैरे लहान मुलांना काही येत नसतं, तुला काय माहिती डिप्रेशन म्हणजे काय? त्यावेळेस वरद म्हणतो की हो काका, मला डिप्रेशन आलेलं आहे, आपल्या घरामध्ये वरचेवर खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत, त्याच्यामुळे माझा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि हा पहा माझा रिझल्ट, मी चार विषयांमध्ये फेल झालेलो आहे. आणि बाबांना वाटतं की याला डिप्रेशन वगैरे काही येत नाही, बाबा मला समजूनच घेत नाही, बाबांसारखेच तुम्हीसुद्धा काका मला समजून घेत नाही. त्यानंतर जयंत वरदला म्हणतोय की वरद, तुला जर डिप्रेशन आलं असेल तर आपण एखाद्या डॉक्टरांकडे जाऊया आणि तुझी ट्रीटमेंट सुरू करूया. हे शब्द जेव्हा संतोष ऐकतो तेव्हा संतोष तळपायाच्या मस्तकाला जाते. तो जयंतला म्हणतो की जयंत, काय बोलतोयस तू, तुला कळतंय का, वरद हा माझा मुलगा आहे आणि याची ही सगळी नाटकं आहेत वरदला, आणि म्हणून संतोष वरदला फटके देऊ लागतो. वरद जोरजोरात ओरडतो. तेवढ्यात वीणा, लक्ष्मी आणि आरती धावत पळत येतात. संतोष म्हणतो की याला अभ्यास करायला नको, काय नको, आणि स्वतःच्या चुकांचं खापर तो दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या डोक्यावर फोडत आहे. आणि त्याच्यामुळं संतोष म्हणतो की जयंत, वरद हा माझा मुलगा आहे आणि तू त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहेस, तू माझ्या मुलाला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहेस. खरं तर जयंत, अगोदर तू तुझी लायकी बघ, खरं तर वेडा तू आहेस, तुला ट्रीटमेंटची गरज आहे, तुझ्या वेडेपणावर तू अगोदर स्वतःची ट्रीटमेंट करून घे आणि इथे माझ्या घरामध्ये बोलण्याचा तुला काहीही अधिकार नाही. जयंतने ही वाक्य जेव्हा ऐकलेली असतात तेव्हा जयंत स्तब्ध होऊन शांतपणे हे सर्व ऐकत असतो.